प्रश्न पहिला, जगातील पहिला कृत्रिम उपग्रह कोणता होता? ऑप्शन ए अपोलो 11, बी चंद्रयान 1, सी मंगळयान, डी स्पुटनिक 1. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी स्पुटनिक 1. 4 ऑक्टोबर 1957 रोजी सोव्हिएत संघाने स्पुटनिक 1 अवकाशात पाठवला. तो पृथ्वीभोवती फिरणारा जगातील पहिला मानवनिर्मित उपग्रह होता. यामुळे अवकाश स्पर्धेची सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक 2, सूर्याचे सगळ्यात बाहेरील थराला काय म्हणतात? ऑप्शन ए पृष्ठभाग, बी कोरोना, सी क्रोमोस्फियर, डी फोटोस्फियर. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी कोरोना. कोरोना हा सूर्याचा सर्वात बाहेरील थर आहे. तो पूर्ण सूर्यग्रहणाच्या वेळी पांढऱ्या प्रकाशाच्या मुकुटासारखा दिसतो. प्रश्न क्रमांक 3, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक कोणत्या कक्षेत फिरत असते? ऑप्शन ए पृथ्वीभोवती, बी मंगळाभोवती, सी नेपच्यूनभोवती, डी चंद्राभोवती. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए पृथ्वीभोवती. इंटरनॅशनल स्पेस स्टेशन पृथ्वीभोवती सुमारे 400 किलोमीटर उंचीवर फिरते. प्रश्न क्रमांक 4, मंगळ ग्रहावरील सर्वात मोठा ज्वालामुखी कोणता आहे? ऑप्शन ए एटना, बी मृत ज्वालामुखी, सी ऑलिम्पस मॉन्स, डी लावा डोम. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी ऑलिम्पस मॉन्स. ऑलिम्पस मॉन्स मंगळावरच नाही तर संपूर्ण सौरमालेतील सर्वात मोठा ज्वालामुखी आहे. तो इतका मोठा आहे की तो पृथ्वीवरील एव्हरेस्ट पर्वतापेक्षा जवळपास 3 पट उंच आहे. प्रश्न क्रमांक 5, अवकाशात आपल्याला आवाज का ऐकू येत नाही? ऑप्शन ए हवा नसते, बी गुरुत्वाकर्षण नसते, सी प्रकाश खूप असतो, डी तारे खूप जास्त. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए हवा नसते. आवाज प्रवास करण्यासाठी माध्यम आवश्यक असते. अवकाशात हवा नसल्यामुळे आवाज ऐकू येत नाही. प्रश्न क्रमांक 6, पृथ्वीचे संरक्षण देणारा ओझोन थर कुठे आहे? ऑप्शन ए क्षोभमंडळ, बी समतापमंडळ, सी मध्यमंडळ, डी तापमंडळ. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी समतापमंडळ. ओझोन थर हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून पृथ्वीचे रक्षण करतो. प्रश्न क्रमांक 7, आकाश निळे दिसण्याचे कारण काय आहे? ऑप्शन ए चंद्रप्रकाश, बी प्रकाशाचे प्रकीर्णन, सी सूर्यप्रकाश, डी समुद्राचा रंग.
याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी, प्रकाशाचे प्रकीर्णन. वातावरणातील कणांमुळे सूर्यप्रकाशातील निळा रंग जास्त विखुरतो. प्रश्न क्रमांक 8. धूमकेतू मुख्यतः कशापासून बनलेले असतात? ऑप्शन ए बर्फ, धूळ आणि वायू, बी सोना, सी आग, डी खडक. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए बर्फ, धूळ आणि वायू. धूमकेतू म्हणजे जणू घाणेरडा बर्फाचा गोळा असतो. त्यात गाठलेले पाणी, वायू, धूळ आणि लहान खडक असतात. सूर्याजवळ आला की त्यातील बर्फ विघळतो आणि त्याला लांब शेपटी दिसू लागते. प्रश्न क्रमांक 9. पृथ्वीवरील भरती ओहोटी मुख्यतः कशामुळे होते? ऑप्शन ए सूर्यामुळे, बी वाऱ्यामुळे, सी मंगळ, डी चंद्राचे गुरुत्वाकर्षण. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी चंद्राचे गुरुत्वाकर्षण. चंद्र यांचे गुरुत्वाकर्षणामुळे समुद्रात भरती ओहोटी होते. प्रश्न क्रमांक 10. सूर्य कशामुळे ऊर्जा निर्माण करतो? ऑप्शन ए ज्वालामुखी, बी रासायनिक प्रक्रिया, सी अनुसंलयन, डी गुरुत्व. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी अनुसंलयन. हायड्रोजनचे हेलियममध्ये रूपांतर होताना प्रचंड ऊर्जा तयार होते. प्रश्न क्रमांक 11. सौरमालेतील सर्वात मोठा ज्वालामुखी कोणत्या ग्रहावर आहे? ऑप्शन ए पृथ्वी, बी गुरु, सी मंगळ, डी शुक्र. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी मंगळ. ऑलिम्पस मॉन्स हा सौरमालेतील सर्वात मोठा ज्वालामुखी आहे. प्रश्न क्रमांक 12. स्पेस एक्स ही कंपनी कोणी स्थापन केली? Option A Jeff Bezos, B Elon Musk, C Bill Gates, D Mark Zuckerberg. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी एलॉन मस्क. स्पेस एक्सची स्थापना 2002 मध्ये झाली. प्रश्न क्रमांक 13. पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह चंद्र पृथ्वीपासून दरवर्षी किती अंतराने दूर जात आहे? ऑप्शन ए 1 किलोमीटर, बी 3.8 सेंटीमीटर, सी 10 सेंटीमीटर, डी 1 मीटर. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी 3.8 सेंटीमीटर. चंद्र हळूहळू पृथ्वीपासून दूर सरकत आहे. प्रश्न क्रमांक 14. आदित्य L1 मोहीम कोणाचा अभ्यास करते? ऑप्शन ए चंद्र, बी सूर्य, सी मंगळ, डी गुरु. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी सूर्य. आदित्य L1 ही सूर्य अभ्यासासाठी भारताची पहिली मोहीम आहे. प्रश्न क्रमांक 15. विश्वातील सर्वात तेजस्वी वस्तू कोणती मानली जाते? Option A supernova, B pulsar, C quasar, D उल्का. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी क्वासार. क्वासार हे अतिशय तेजस्वी आणि ऊर्जायुक्त वस्तू असतात.